प्रसिद्ध मराठी अभिनेत्री madhuripawar देवमाणूस, तुझ्यात जीव रंगला यासारख्या मालिकांमध्ये काम करत प्रसिद्धी मिळवली. एका सामान्य कुटुंबातून आलेल्या माधुरीने अभिनयाच्या बळावर प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण केलंय. अभिनेत्रीसोबतच माधुरी उत्तम नृत्यांगना देखील आहे. अभिनेत्रीचा इंडस्ट्रीमध्ये टिकून राहण्यासाठी अनेक प्रसंगांना सामोरे जावं लागते. माधुरीच्या बाबतीतही असंच काहीतरी घडलं. याबद्दल अभिनेत्री एका मुलाखतीमध्ये भाष्य केलेलं आहे. माधुरीने नुकताच आरपार या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने तिच्या शालेय जीवनातील प्रसंग सांगितला आहे. माधुरी म्हणाली की, आपल्या आजूबाजूला आपलं वाटणाऱ्या व्यक्ती असतात. आपल्याला वाटतं, अरे हा माणूस मित्र आहे. कोल्हापूरच्या पुढे कागल म्हणून एक गाव आहे. तिथे एक स्पर्धा होती. त्यावेळेस आईबाबा काहीतरी कामात होते. एक एक्स वाय झेड व्यक्ती आहे. त्यावेळेस तोही परफॉर्मन्स करायचा. तो म्हणाला की मग आम्ही दोघं जातो. मी तेव्हा टॉमबॉयच होते. त्यामुळे मला वेगळा काही असा फरक वाटायचा नाही. त्यामुळे मी म्हटलं की ठीक आहे. त्याने मुद्दाम आपण लवकर निघू आणि लवकर पोहोचू असं म्हटलं. मी म्हटलं ठीक आहे, आपण आधी जाऊया. मग आम्ही निघालो. तिथे गेल्यानंतर आवरण्यासाठी आम्हाला एक रूम दिली गेली होती. एक मुलगी म्हणून तुम्हाला काही गोष्टी कळतातच. ती गोष्ट मला जाणवली. तेव्हा मी शाळेत होते. पण तेव्हाही ती गोष्ट मी खूप सोप्या पद्धतीने हँडल केली. तो माझ्या जवळ येऊन बसला आणि त्याने माझ्या खांद्यावरती हात टाकला. खांद्यावरून हात हळूहळू तो छातीकडे घेऊन जात होता. माझ्या मनामध्ये तेव्हा भीतीही वाटत होती. तरी पण मी शांत राहून आपल्या बुद्धीने विचार केला. मी इतकं छान भाषेत त्याला समजवलं, असं माधुरीने पुढे सांगितलं. त्या व्यक्तीच्या तावडीतून सुटण्यासाठी माधुरीने स्वतःला कसं वाचवलं आणि शक्कल लढवली याबद्दल सांगताना अभिनेत्री म्हणाली की, मला आजही आठवतो तो क्षण. मी त्याला म्हटलं की.
अरे हात टाकल्यावर मला छान वाटतंय, मला असं खूप छान वाटतंय की खूप चांगला मनुष्य माझ्याबरोबर आहे, मला खूप भारी वाटतंय की तू माझा मित्र आहे. त्याच्या मनात आलं की आपण हिच्याबद्दल खूप वाईट विचार करतोय आणि ही कशी विचार करते. समोरची व्यक्ती कितीही वाईट असू दे, पण जर तुम्ही त्यांच्या मनात विश्वास जागृत करू शकाल असं केलं तर कितीही वाईट परिस्थिती आली तर आपण स्वतःची सुटका त्यामधून करून घेऊ. माणूस कुठलाच वाईट नसतो, परिस्थिती वाईट असते. जन्माला आलेला मनुष्य वाईट नसतो, तर त्याची परिस्थिती त्याला ते करण्यात भाग पाडते किंवा त्याच्या मनातील विचार हे त्याच्या परिस्थितीनुसार येत असतात. माधुरी हे सांगताना थोडीशी इमोशनल झाली आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणीही आलं. तर तुम्हाला madhuripawar ही आवडती का? हिचे कोणते कोणते मालिका तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल.